मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे चौदा एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास गैरहजर होते. याबाबत त्यांनी प्रशासनाकडून कोणतीही परवानगी अगर रीतसर सुट्टी घेतली नाही. जाणीवपूर्वक त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला गैरहजर राहिले आहेत असा आरोप करत त्याच्या विरोधात तक्रार देऊनही प्रशासन त्याच्यावर कारवाई न करता त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत ग्रामविकास अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी करत मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर मंगळवारपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला विविध स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी भेट देत आंदोलनास पाठिंबा दिलाय. यावेळी प्रदीप सावंत, कपिल कबाडगे, सुलेमान मुजावर, सचिन भंडारे तसेच आदी उपस्थित होते.
आज पंचायतीसमोर, पंचायती समिती मिरज समोर आज मालगावमधील ग्रामस्थ, ग्रामपंचायती पदाधिकारी आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचं कारण अत्यंत गंभीर आहे. आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं, ज्यांनी घटना लिहिली, अशा या महामानवाच्या जयंतीस चौदा एप्रिल रोजी एक शासकीय अधिकारी, ग्रामसेवक मालगावचा, ज्याचं आडनाव आहे जगताप, जाणीवपूर्वक आणि जाणून बुजून गैरहजर राहिलेला आहे. त्यांनी जो गैरहजरपणा दाखवला तो पूर्णपणे घटनाबाह्य आहे. आणि एवढी गेंड्याची कातडी घेतलेला हा ग्रामसेवक आणि एवढी मस्ती आलेला ग्रामसेवक, यास आमची अशी मागणी आहे की यास ताबडतोब निलंबित करावं. आमचं ठामपणे मत आहे. आज चौदा एप्रिल होऊन जवळपास तीन ते चार महिने झालेले आहेत आणि वारंवार मागणी करून येथील बीडीओ जे जगताप आहेत, जगताप मॅडम, त्या जगताप मॅडम जगताप ग्रामसेवकाला पूर्णपणे पाठीशी घालतायत. याचा अर्थ या घटनेला बीडीओ मॅडमची सुद्धा मुख्य मान्यता आहे असं मी का समजू नये? तर जोपर्यंत या ग्रामसेवकाला निलंबित करत नाहीत आणि त्याची विभागीय चौकशी लागत नाही तोपर्यंत उपोषण ठामपणे चालू राहणार. या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आमचा पूर्णपणे पाठिंबा या उपोषणास राहील. आणि जर लवकर यांनी काय जर निर्णय घेतला नाही, निर्णयापेक्षा या जगतापाचं निलंबन जर केलं नाही तर या शिवसेना स्टाईलनं यात उत्तर दिलं जाईल, एवढंच यावेळी मी तुम्हाला इशारा देतो.